वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचं या ठिकाणी आत्ताच नामकरण विधी चौकाला देण्यात आलेला आहे. या ठिकाणी सागरभाऊ आल्हाटांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमचे पर्वती विधानसभेचे अध्यक्ष सागरभाऊ भालेराव यांचं देखील अभिनंदन करतो. या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलात. सध्या देशाचं लक्ष कोण कोणताही कॅमेरा असो, तो कॅमेरा सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या स- भोवती फिरतोय. आम्हाला या ठिकाणी त्यांचं नाव देण्यासाठी अडथळे जरूर आले असतील, परंतु त्या अडथळ्यांना आम्ही काडीचाही किंमत देत नाही. येणारा काळ हा वंचितांचा असेल, येणारा काळ हा वंचित बहुजनांचा असेल, येणारा काळ हा आमचे नेते माननीय बाळासाहेब आंबेडकरांचा असेल, एवढंच मी या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सांगतो. आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी अडथळे निर्माण करण्याचे प्रयत्न केलेत त्यांना एवढंच सांगतो की दोन हजार चोवीस हे आमचं आहे आणि ते आमचं केल्याशिवाय राहणार नाही. याच्यानंतर पुढील काळामध्ये तुम्हाला आमच्याकडं अर्ज करावे लागतील, एवढं या ठिकाणी लक्षात घ्या. आणि सागरभाऊ आल्हाटांना मी या ठिकाणी सा सागरभाऊ आल्हाट असतील, तुमचं खरंच सागरभाऊ कौतुक करतो की अतिशय युनिक अशी कल्पना तुम्ही या ठिकाणी राबवली आणि त्या राबवल्यामध्ये आमच्यासारख्यांना देखील सहभाग घेता आला, याचं मी खुशनशीब मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर्वांना जय भीम. आज बाळासाहेब तत् प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर विणकर सभागृहाच्या शेजारी जो चौक आहे त्या चौकाला हे नामकरण आज वंचित बहुजन आघाडीचे सर्व पुणे शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पर्वती मतदारसंघाचे सगळे पदाधिकारी का कार्यकर्ते उपस्थित राहून हे नामकरण सोहळा अ, साजरा झाला. खरं नाव टाकणं हे अतिशय महत्त्वाचं असतं, कारण का नावाच्या अवतीभोवती तिथली विचारधारा समजती. पर्वती मतदारसंघ हा बहुजन चळवळीचा बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला बहुजनांच्या हाती हळूहळू कसा जातोय हे याचं एक चांगलं प्रतीक आहे. आज बाळासाहेबांचं नाव ह्या चौकाला दिलं आहे. खऱ्या अर्थाने येणारं जाणारं प्रत्येक जो शोषित आहे, जो पीडित आहे, जो वंचित आहे, ते नाव बघून त्याला एक ऊर्जा मिळेल की बाळासाहेबांचा हा चौक आहे. इथं कुठल्याही प्रकारचे जर कुठलाही अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर आपण त्या चौकाखाली जायला पाहिजे, त्या तिथल्या चौकाच्या लोकांना भेटायला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्याला जे सामाजिक राजकीय जे काही संकट आले ते कसं दूर होईल, तर तो विश्वास आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या नावामध्ये आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळ्या टीमनी हे एकट्या मी एकटं नाव सुचवलं असं नाही, सगळ्या पूर्ण टीमचं हे काम आहे. पूर्ण टीमनी ते नाव देण्याचं काम केलं आहे. या ह्या नावापाठीमागं पर्वती मतदारसंघाचे अध्यक्ष सागरभाऊ भालेराव, संदीप भाऊ चौधरी, पुणे शहराचे प्रसिद्धी प्रमुख रागेंद्रताई, महासचिव, तसेच अनेक जणांचे हात, अनेक जणांनी कष्ट घेतले, कागदपत्राचा पाठपुरावा केला आणि आज आमच्या सगळ्यांचे स्वप्न आदरणीय बाळासाहेबांचं नाव या चौकाला देण्यात आलं. हे अतिशय आनंदाने आणि उत्साहामध्ये अतिशय बहुजनांमध्ये चांगलं वातावरण आहे. इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम.